साखरवाडीला काहीतरी सभा झाली आणि त्या साखरवाडीच्या सभामध्ये राज्य सरकारच्या एका नेत्याने रामराजेंच्यावर हल्ला केला. मला काही समजलं नाही. त्यांनी हल्ला केला. हल्ला करत असताना अनेक गोष्टी सांगितल्या. त्यांनी सांगितलं की रामराजेंना मी आमदार केलं. म्हणजे गमतीची गोष्ट आहे. रामराजेंना आमदार त्यांनी केलं म्हणजे पक्षाचा अध्यक्ष मी, कुणाला तिकीट द्यायचा अधिकार माझ्याकडे. ज्यांनी रामराजेला आमदार केलं सांगितलं त्यांनाही पहिलं तिकीट मी दिलं. शासन मंत्रिमंडळामध्ये आम्ही लोकांनी घेतलं आणि त्यांनी सांगावं रामराजेंना मीच केलं. माझं नशीब चांगलं आहे. त्याचं असं सांगितलं होतं की पवार साहेबांना सुद्धा मीच आमदार. किती बोलावं, कसं बोलावं याच्या संबंधी योग्य नाही आहे. एकमेकाचं राजकीय मतभेद असतात, पण एकमेकाचा सन्मान ठेवायचा असतो. रामराजे हे विधिमंडळ सभासद होते. ही पदं असतात, पदाची प्रतिष्ठा ही ठेवायची असते. पदाची प्रतिष्ठा आपण ठेवली, व्यक्तीची प्रतिष्ठा आपण आपण ठेवली तर लोक आपल्याबद्दलसुद्धा त्याच भावनेने बघत असतात. आणि जर आपण उगीचच कोणाच्या टीका टिप्पणी करत असतो तर आपल्याबद्दल लोक कदाचित कोणी जा जाहीर बोलणार नाहीत, पण आपल्याबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा अतिशय वेगळा होईल आणि त्यामुळे ही काही गोष्ट खरी नाही.